केळीचं पान प्राचीन काळापासून पूजनीय आणि पवित्र मानलं जातं. पूजेमध्ये तर केळीच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण तुम्हाला याचं धार्मिक महत्त्व माहितीये का? शास्त्रानुसार केळीच्या झाडामध्ये विष्णू आणि देवी लक्ष्मी यांचा वास असतो. त्यामुळे पूजेदरम्यान केळीच्या पानांचा वापर केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते असं म्हटलं जातं. पूजेत केळ्याच्या पानांचा वापर केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने पूजेचं कार्य विना अडथळा पूर्ण होतं. केळीच्या झाडाचा संबंध गुरुग्रहाशी सुद्धा आहे. त्यामुळे पूजेमध्ये केळीच्या पानांचा वापर केल्याने कुंडलीतील गुरुचं स्थान अढळ होतं आणि शुभ परिणाम दिसू लागतात. सत्यनारायणाची पूजा मांडताना केळीचे खांब उभारले जातात, कारण असं म्हटलं जातं की केळीच्या झाडांचा मंडप पूजास्थळाला पूर्णपणे शुद्ध करतो. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दोन्ही बाजूला केळीचं पान लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. असे केल्याने सुख समृद्धी घरात नांदायला सुरुवात होते.